गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. नमस्कार मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? किती सुंदर अप्रतिम अशा चकल्या झालेत हे तुम्ही पाहिलाच असेल. अशा खुसखुशीत खमंग वास असणाऱ्या चकल्या आज बनवल्या आहेत. त्याची पूर्ण रेसिपी, पूर्ण ट्युटोरियल मी आज ह्या व्हिडिओमध्ये टाकलेले आहे. शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. सर्वात प्रथम चकल्या बनवण्यासाठी आपण डाळ वापरलेली आहे. तुमच्या अंदाजाने तुम्ही घेऊ शकता, म्हणजे 1 किलो जर डाळ घेतला तर जरा कमी तांदळाचं पीठ पण लागणार आहे. डाळ ही आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायची आहे, बारीक करून घ्यायची आहे, त्याच्यानंतर चाळूनसुद्धा घ्यायची आहे आणि तसंच आपल्याला तांदळाचं पीठसुद्धा चाळून घ्यायचं आहे. हे दोन्हीही चाळून झाल्यानंतर त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ मिक्स करून झाल्यानंतर त्यामध्ये तिखट टाकली आहे. तुमच्या अंदाजाने तुम्ही टाका, म्हणजे तुम्ही किती किलो करणार आहात किंवा अर्धा जर किलो केला तर तुमचा अंदाज धरा. तिखट टाकून झाल्यानंतर त्यामध्ये हळद टाकली आहे आणि त्याच्यानंतर मीठ टाकून पांढरे तीळसुद्धा टाकायचे आहेत आणि जिरं टाकल्यानंतर ओवा टाकला आहे. आपल्याला कुठेही चकली मसाला मिळतो, तो चकली मसाला पण घालायला विसरू नका. आपल्याला चकली मसाला पण ॲड करायचा आहे, त्याने पण टेस्ट खूप भारी येते. मी चकली मसाला पण ॲड केला आहे. आता सर्व पिठाला मी मिक्स केले. आता पिठामध्ये गरम तेल घातलेलं आहे, अर्धी वाटी गरम तेल यूज केलं आहे. तुम्ही तेलाचा जास्त वापर करू नका, कारण तेलाचा जास्त वापर केल्यामुळे अजिबात चकली व्यवस्थित येत नाही. त्यामुळे तेल वापरताना थोडं कमीच वापरा. तेल घातल्यानंतर थोडं पिठाच्या गुठल्या धरतात, त्या हाताने आपण असं बारीक करायचं आहे. सर्व पिठाच्या गुठल्या मी बारीक केल्या, तुम्ही पाहत आहात. आता सर्व पिठाच्या गुठल्या तर मी बारीक केल्यात. त्याच्यानंतर आता आपल्याला पाणी घ्यायचं आहे. पाणी आपल्याला थंड यूज करायचं आहे. पाणी थोडं थोडं घालून पीठ मळायचं आहे. आता हे माझं पीठ खूप जास्त असल्यामुळे मी थोडं थोडं मळणार आहे.
आता हे पीठ मी थोडं थोडं मळून घेतल्यानंतर त्याला पाणी लावून मी मळणार आहे. चांगलं मळून घ्यायचं आहे, मध्यम मळून घ्यायचं आहे, म्हणजे जास्तही पातळ नाही आणि जास्तही घट्ट नाही. आणि जेव्हा आपण त्या भांड्यामध्ये टाकणार आहे, म्हणजे आईट असतोय चकलीचा, त्यामध्ये टाकणार आहे तेव्हा थोडं पाणी त्यालाही लावून आणि पिठालाही लावून तेव्हा आपण मळून घालतोच. त्यामुळे तुम्ही जास्त पाणी लावून मळू नका, नाहीतर पातळ होईल. त्यामुळे हळूहळू म्हणजे थोडं थोडं पाणी लावा आणि नंतर आपण जेव्हा करणार असतो तेव्हा लावतोच, त्यामुळे आता कमी यूज करा. आता चकल्या बनवण्याच्या आधी मी थोडं पाणी लावून मळलेलं आहे, आईटला पण थोडं पाणी लावलेलं आहे आणि त्याच्यानंतर पीठ टाकणार आहे त्यामध्ये आणि नंतर आपल्या चकल्या बनवायला सुरुवात करणार आहे. खूप छान अशा चकल्या मी बनवलेल्या आहे. हे माझं लाकडाचं आईट आहे, ह्यानेच मी चकल्या बनवल्या आणि खूप उत्तम अशा चकल्या होत आहेत, तुम्ही पाहतात. वाव, किती सुंदर चकल्या येत आहेत, तुम्ही तर बघाच. चकल्यांचं पीठ खूप होतं, त्यामुळे खूप पीठ असल्यामुळे सासू माझी तळायला घेते आणि मी चकल्या करून देते. आणि तुम्ही बघत आहात किती सुंदर अशा तळून पण झाल्यात आणि निघतायत पण, अजिबात तुटत नाही. तुम्हाला जर खमंग आणि खुसखुशीत अशा चकल्या हव्या असतील तर ही रेसिपी नक्की जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच खूप व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल ह्या चॅनलवर पाहायला भेटतील.
या सर्व पिठाच्या अगदी छान अशा चकल्या पूर्ण बनवून झालेल्या आहेत. तुम्ही पण पाहतात किती सुंदर निघते बघा. माझं जरा छोटं बाळ असल्यामुळे मी सासूला तळायला लावलं आहे, कारण मध्येच रडलं तर सगळंच राहील, त्यामुळे लवकरात लवकर करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. वाव, किती सुंदर अप्रतिम चकली झाली आहे. तुम्ही पण बघा, तुम्हाला पण खूप आवडेल. तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि अगदी सुंदर आणि टेस्टी झाले. खाल्ल्यानंतर जिभेवर अगदी विरघळते आणि खूप उत्तम प्रकारे ही रेसिपी झालेली आहे. तुम्ही नक्की शेअर करा आणि घरी एकदा ट्राय करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि तुमचं खूप सारं प्रेम द्या. खूप खूप धन्यवाद मंडळी.